हो का तुकाराम भाऊ, तू हे नाटकं कायचे लावले आहे म्हणलं दररोजचे? त्या बिचाऱ्या देवलाल भाऊच्या मागं भिडतो म्हणते तू. हा त्याला सुकानं खाऊ नाही देऊ राहिलाय. हा कल्टिवेटर लावून घे, कल्टिवेटर लावून घे. अरे त्याच्या मागं कायले भिडतं रे बाबा, त्याला सुकानं खाऊ देत जा ना. सरपंच साहेब, अरे बाबा पाण्या पावसाचे दिवस येऊ राहिले आणि इकडं न कल्टिवेटर कवा मारन? हा पाणी आल्यावर? तुकाराम भाऊ एवढ्या लवकर पाणी येते काय? टाइम आहे अजून पाणी आले, पावसाळा लागला कुठं? हा ह्या उन्हाळ्यामध्ये बघतो ह्या नाटकं करू राहिला म्हणलं पाणी. हा एवढ्या लवकर कल्टिवेटर कायले मारू राहिलाय? टाइम आहे अजून. सरपंच साहेब, तुमच्या वावराची कल्टिवेटर झाली, नागाटी झाली, सगळंच झालं ना. आमची म्हणलं कल्टिवेटर व्हायची आहे तर तुम्ही का म्हणून राहिले आम्हाला? हा कल्टिवेटर मारायला अजून वेळ आहे. अरे कुठं म्हणलं केव्हा बी म्हणलं पाणी येऊ शकते.
पा चला ना घरी, ताट वाढून ठेवला म्हणलं जेवणाचा, तुमचीच वाट पाहू राहिलो आम्ही. चला ना लवकर, भूक लागली म्हणून तुम्हाला.
पडला का म्हणलं जेवणाचं ताट?
चला ना, वाढून ठेवलाय, चला लवकर जेवण करून घ्या, मग तुम्हाला फोटो काढायचा गोष्टी करायला मग चालले जा. चला लवकर जेवण करून घ्या.
ठीक आहे म्हणलं जगन, थांब. चला मग सरपंच साहेब, जेवणाचा ताट वाढला आमच्या घरी, जेवण करून घेतो न मग म्हणलं थोडंसं वावरात जाऊन पाहतो कल्टिवेटर झाली का तर. ठीक आहे जा म्हणलं जेवण करून घे. चाल बरं जगन. काय बी नाही तुकाराम भाऊचं म्हणलं दिमाग फिरलाय वाटते. हा दररोज म्हणलं त्या बिचाऱ्या देवलाल भाऊले खाऊ सुकाना खाऊ नाही देत. सरपंच साहेब, ह्या तुकाराम म्हटलं लहानपणीपासून असंच आहे लेकाचा. हा लेकाचा दिमागच खराब होती केव्हा बी. लहानपणी आम्ही दोघं शाळेत जाऊ ना तर लेकाचा म्हणलं पोट्टेलेच मारे, म्हणून तुकाराम भाऊचा दिमाग असा आहे रे बाबा सरकला. तो चालला म्हणलं शांताराम भाऊ. तो नाही हो, येतो म्हणलं वावरातून. कल्टिवेटर मारून झाला का तर पाहा लागेल ना त्या देवलाल भाऊच्या वावरात. तू कायले चालला म्हणलं कल्टिवेटर झाला का नाही झाला म्हणून पाहिले. हा घरीच बसला आराम करत. काय हो सरपंच साहेब, माय बी ते म्हणलं ढोराचा चारा पाणी बी करायचा आहे ना. हा ते म्हणलं बैल पाणी पाजायचे, चारा टाकायचा आहे ना, म्हणून म्हणलं चारा पाणी करून घेतो ढोरायचा. कल्टिवेटर झाला का म्हणून देवलाल भाऊच्या वावरात ते पाहून घेतो. एवढ्या लवकर झाली का बे कल्टिवेटर मारून का झबऱ्या? हो का देवलाल भाऊ, झाली का म्हणलं कल्टिवेटर मारून? काय बिन शांताराम भाऊ कुठं कल्टिवेटर मारून झाली, ट्रॅक्टर वापस आणायला लागला घरी. ट्रॅक्टर घरी वापस आणायला लागला काहून, का झालं रे बा?
शांताराम काका ट्रॅक्टर निवडायला होतो म्हणलं त्या शिवल्याच्या वावरातून, हा देवलाल काकाच्या वावरात. मग त्या शिवल्यानं म्हणलं अडवला म्हणलं ट्रॅक्टर, जाऊ नको म्हणे माझ्या वावरातून. मग आता इकडून म्हणलं घुमत घुमत जावं लागले असता आम्हाला देवलाल काकाच्या वावरात जंगलाच्या रस्त्यानं, म्हणून म्हणलं वापस आलो.
अबे लेका वापस काय आला बे? हो का देवलाल भाऊ, माय बी म्हणलं इकडून जंगलाच्या रस्त्यानं काहून नाही नेलं ट्रॅक्टर? शांताराम भाऊ, मी जंगलाच्या रस्त्यानं जर ह्या ट्रॅक्टर नेला असता म्हणलो तर आम्हाला एक घंटा लागले असता माझ्या वावरात पोचाले. कल्टिवेटर कवा झाले असती मग. हा म्हणून म्हणलं ह्या शॉर्टकट रस्ता पकडला होता मी ना, हा शिवलालच्या वावरातून. त्या लेड्यानं म्हणलं जाऊच नाही दिलं. आता काय करायचं मग? आता कल्टिवेटर मारायची नाही का वावरात? शांताराम भाऊ कल्टिवेटर मारायची आहे. माझ्या घरच्या बुड्याला नेतो म्हणलं आता वावरात. तो म्हणे ना बुड्याला आण म्हणे, हा तर रस्ता कुठून आहे काय तर त्यालाच माहित आहे म्हणे. हा माझ्या घरच्या बुडग्यानं मला रस्ता दिला आहे म्हणलं त्याच्या वावरातून. हा तर तो म्हणते नाही दिला म्हणते, म्हणून आता बुड्याला नेतो म्हणलं वावरात. त्या मायबीन आता बुड्याला नाही लागते का म्हणलं वावरात? हा मग आता कसं तिथं फायनल करतं का म्हणलं आता रस्ता कुठून आहे कुठून नाही तर?
हो म्हटलं शांताराम भाऊ रस्ता मले तिथूनच दिला होता माझ्या घरच्या बुड्यानं. अरे तू इथूनच जात जातो म्हणे तू या वावरात, या लेकाचा शिवलाल म्हणे रस्ता दिला नाही म्हणे बुड्यानं, म्हणून त्या बुड्याला आता तिथं डायरेक्टच नेतो ना. काय बी नाही शिवल्या म्हणलो याला चांगला म्हणलं कांडा लागते, या लेकाचा जास्त माजला म्हणलं शिवलाल. मी काय म्हणतो सरपंच साहेब शांताराम भाऊ आमच्यासोबत म्हणलं तुम्ही चला बरं. हा असा मानणार नाही लेकाचा, बुड्याले जरी नेलं मी ना तरी लेकाचा बुड्याले मानत नाही, म्हणून म्हणतो तुम्ही दोघे चला आमच्यासोबत. शिवलाल भाऊ आम्ही दोघं जर आलो म्हणलं तुमच्यासोबत तर शिवलाल का म्हणून आमच्या घरचं मॅटर होय म्हणून तुम्ही मधात पडू नका म्हणून. मग शांताराम भाऊ तुम्ही बोलता नका, तुम्ही साईडनं फक्त उभे राहायचा. सरपंच साहेब आहे म्हणलं गावाचे सरपंच आहे ते, हा तेले न्याय करता येते ना. हा आहे ना सरपंच साहेब, चालता ना आमच्यासोबत? ठीक आहे ना, चला काय म्हणलं न्याय करायचा आहे तर फायनल्स करून टाकून आज काय आहे तर चला मग. केव्हा चालायचा म्हणलं देवलाल भाऊ, आताच चालायचा आहे का म्हणलं उद्या? शांताराम भाऊ उद्या परवा नाही, आता चालायचा आपल्याला. तो शिवल्या म्हणलं वावरातच आहे, आता जायचं आहे. ट्रॅक्टर बी घ्यायचा आहे सोबत का म्हणलं ट्रॅक्टर उद्या घेऊ, पहिलं रस्त्याचा म्हणलं फायनल करून टाकू. पहिलं रस्त्याचा फायनल करून टाकू, त्याच्यानंतर म्हणलं कल्टिवेटर मारतो म्हणलं उद्या, पहिलं रस्ता पहिलं क्लिअर करायला लागेल ना. ठीक आहे म्हटलं. झबऱ्या तू एक काम कर, आपला ट्रॅक्टर आहे का नाही आपल्या घराच्या समोर लावून ठेवून दे ना, मग येऊन जा म्हणलं इकडं. हा जा लवकर, आम्ही जातो म्हणलं बुड्याच्या घरी, न तू जा म्हणलं ट्रॅक्टर लावून दे.
ठीक आहे शांताराम काका.
चाल देवलाल भाऊ आता कुठं जायचं आहे चाल.
काही लागन का म्हणलं अजून पोळी भाजी की लागते का?
काय बे का जगण्या, एवढंच तर खूप झालं बे. हा चार चार पोळ्या देतं का बे? चार पोळ्या खाणं होती का मायानं? नाही खूप झालं म्हणलं, होते म्हणलं मायावाला एवढ्यानं. ये ना तू जेवायला ये ना, काहून जेवला का तू?
पा मायावाला मगाने जेवण झालं, तुम्ही जेव्हा मला आरामशीर.
काहून बे देवलाल, हा कल्टिवेटर मारायला गेला होता ना तो, मग झाली का म्हणलं कल्टिवेटर मारून? एवढ्या लवकर घरी कसं काय आला तू? आबा कल्टिवेटर झालाच नाही म्हणलं मारून, ट्रॅक्टर वापस घेऊन आलो घरी. ट्रॅक्टर घरी वापस घेऊन आला कोण बे? हा कल्टिवेटर मारायला नेला होता ना तू? पा शिवलालनं म्हणलं मले ट्रॅक्टर न्यूज नाही दिला त्याच्या वावरातून, तो म्हणे रस्ता आहे नाही म्हणे इथून तुझ्या वावराचा, तू जा म्हणे त्या जंगलाच्या रस्त्याने पांधन आहे म्हणे तिकडून. मग मी जर त्या जंगलाच्या रस्त्याने नेले असता ट्रॅक्टर एक घंटा लागले असता आपल्या वावरात जायले, म्हणून वापस घेतला म्हणलं ट्रॅक्टर. शिवलाल ना ट्रॅक्टर नेऊन नाही दिला म्हणलं तुला? अबे तू याला रस्ता आहे बे तिथून, हा तुला रस्ता दिला होता ना तुझ्या वावरात जाले तिथून त्याच्या वावरातून, मग जाऊ कोण नाही दिला? आबा मी ना शिवलालले समजून सांगितलं तरी का रस्ता दिलाय म्हणलं मले तुझ्या वावरातून माझ्या वावरात झाले आबानं, तरी तो ऐकत नाही. हा बुड्यानं कुठं रस्ता दिलाय म्हणे, ये आण म्हणे बुड्याले तिथं. असा म्हणे का शिवलाल, बुड्याले आण म्हणे का तिथं? ठीक आहे ठीक आहे, पाहतो बरं आता असा कसा रस्ता देत नाही तो. बा शिवलाल असाय म्हणे मले, हा बुड्यानं तुले पाच एकर वावर जास्त दिलं म्हणे, न मला पाच एकर कमी दिलं म्हणे, हा असाय म्हणे तो. बे लेका हराम कोरा म्हणा शिवलाल, हा बुड्यानं पाच एकर मले कोण दिलं म्हणा जास्त, हा बुडानं बुडी कोणाच्या घरी राहते म्हणा ते, हा खाते पिते कुठं, तू न राहू दिलं का म्हणा हा बुडा बुडीले नाही, म्हणून पाच एकर मला जास्त दिलं म्हणा. सांगितलं म्हणलं आबा तसंही सांगितलं मी ना, पण तो ऐकायला तयार नाही, मला जाऊच नाही दिला म्हणलं ट्रॅक्टर घेऊन तिथून. करा भाऊ थोडसा चाल म्हणलं वावरात, त्या रस्त्याचा म्हणलं फायनल करून टाक. हा नाही तर नेहमी नेहमी म्हणलं तो शिवलाल म्हणलं देवलाल भाऊले हा बंडी नाही नेऊ देणार, ट्रॅक्टर नाही नेऊ देणार, काहीच नाही नेऊ देणार. चला बरं आबा लवकर चला बरं, तो शिवलाल म्हणे बुड्यालेच घेऊन ये म्हणे वावरात. हा चला लवकर, हा तो काही तसा मानणार नाही. ठीक आहे बरं, चाल बरं का शांताराम भाऊ सरपंच साहेब चला बरं. हा असा कसा रस्ता देत नाही लेकाचा तर पाहूनच घेऊ बरं, चला लवकर चला.
तुकाराम भाऊ जेवण तर करून घे. हा जेवणाच्या ताटावरून उठा नाही लागत, जेवण करून घे, त्याच्यानंतर जाऊ म्हटलं. एवढी घाई आहे का? काय म्हटलं शांताराम भाऊ, आता जेवण केलं म्हटलं चुलीत, आता पहिलं रस्त्याचा निर्णय करायचा आपल्याला, फायनल करायचा रस्त्याचा. असा कसा देत नाही लेखाचा शिवलाल तर पाहूनच घेतो मी. हा चला लवकर, जेवण करत बसी मी नंतर, चला लवकर वावरात. अरे देवलाल, शिवलाल कुठे आहे म्हणलं हरामखोर लेखाचा? हा दाखवतो त्याले आज असा कसा रस्ता आहे नाही इथून तर सांगतो बरं त्याले. हा ते तिघ जण गोटे फेकू राहिले आहे, ते भुसण्याची आई आहे, भुसणे आहे, तो शिवलाल आहे, गोटे फेकू राहिला आहे. आता त्याला बोलवा लागेल ना, तेव्हाच फायनल होईल ना या रस्त्याचा. बा मी काही बोलवत नाही, तो कड्डेल माणूस आहे ज्या मायाबीन. हा केव्हाही कसाही शिवाय देते, तर तुम्हीच बोला म्हणला, ते तुम्हीच आवाज द्या त्याले. मायावाला आवाज देईन का म्हणलं तेवढ्या दूर, मी म्हातारा माणूस आहे. हा आवाज देईन का मायावाला तेवढ्या दूर? अगा देवलाल भाऊ, अरे आवाज कायले द्या लागते, थांब मी जबरेला पाठवतो म्हणलं तिकडं. हा? थांब थांब बरो, तू एक काम कर, त्या शिवलालले बोलून आण बरं, त्याला सांग सगळे जण आले म्हणा आता. हा ये म्हणा, काय करायचं आणि काय नाही तर लवकर फायनल करायचा म्हणा त्याला रस्त्याचा, तर बोलून आण बरं त्याले, जा लवकर.
शांताराम काका मी नाही जात म्हणलं त्या हरामखोरापाशी, मग आई बी लेका आता कसा शिवा देते, तुम्हीच जा, मी नाही जात.
बे असा कसा शिवा देते बे, तू जाऊन तर बाय शिवा देईन तर मला सांगतो तू, जा लवकर बोलून आण फक्त, त्याला काही जास्त म्हणतो नको, बोलवलं आहे म्हणा, सगळे जण आले म्हणा तिथं, सरपंच साहेब, शांताराम काका सगळे आले म्हणा, बुडा फुडा तुझ्यावाला सगळे आले म्हणा, जा लवकर.
ठीक आहे शांताराम काका, पण मी तुम्हाला पहिलं सांगतो, मला जर त्यानं उलटा सीधा जर बोलला तर त्याच्या कानाच्या खाली गरम गरम मारी म्हणलं चांगली झापड.
बे लेका नाही बोलत नाही बे, तू डायरेक्ट फक्त बोलवलं म्हणा, बस एवढंच म्हणतो, बाकी काही म्हणू नको. जर नाही आला तर आम्ही पाहतो म्हणलं त्याला मग.
ठीक आहे.
मी काय म्हणतो तुकाराम भाऊ, आज काय ते ते सगळं म्हणलं रस्त्याचा फायनल करून टाक. नेहमी नेहमी म्हणलं असे भांडणं भांडणं पाहिजे नाही रस्त्यासाठी. म्हटलं आबा हा आज म्हणलं फायनल कोणतं काय रस्त्याचं. हा नेहमी नेहमी म्हणलं माझ्यापाशी काम धंदे आहे नाही का, त्याच्यासोबत भांडत बसू मी. हा केव्हा आलो तरी लेकाचा रस्ता आहे नाही, रस्ता आहे नाही, तर आज म्हणलं तुम्ही म्हणलं फायनल करून टाका बा. अरे देवलाल, मी फायनल करायसाठी चालू आहे आज, वावरात आलो कायसाठी आहे, फायनल करून टाकतो ना आज. पण तुकाराम भाऊ, जेव्हा तुने येले दोघाले वावरं दिले म्हणलं शिवलालले आणि देवलाल भाऊले, तेव्हा तुनं बरोबर दिले नाही का मोजून वावरं? त्याला किती दिलं आहे म्हणलं, किती एकर दिला आहे म्हणलं शिवलालले? शांताराम भाऊ, दहा एकर वावर दिलं म्हणलं देवलालले, दहा एकर वावर दिलं म्हणलं शिवलालले, दोघाले म्हणलं सारखे सारखेच वावर दिले आहे. रागलो म्हणलं कोणाला आले नाही पाहिजे ना. आम्ही ना बुडाबुडीनं पाच एकर वावर ठेवला आहे. हा हे जे काही पाच एकर आमच्यापाशी बुडाबुडीपाशी होतं ते म्हणलं देवलालले दिलं मी ना. काहून की माहिती आहे का काहून दिलं देवलालले? आम्ही म्हणलं बुडाबुडी देवलालच्याच घरी राहतो, खातो बी, तर त्याला नाही देऊ तर कोणाला देऊ? पण तुकाराम भाऊ, तो शिवलाल म्हणलं देवलाल भाऊले जडते, पाच एकर जास्त दिलं म्हणते बुड्यानं त्याला वावर. हा ते तुझ्यावाला वावर होय ना, हा म्हणून होय ते असं झालं. शांताराम भाऊ, बुडाबुडी आम्ही एक वर्ष शिवलालच्या घरी राहिलो. हा लेकाचा शिवलाल म्हणलं दररोज दारू पिणे नाटकं करे घरी, आणि ते मला काही जमत नाही म्हणलं दारू पिणे, म्हणून देवलालच्या घरी आलो राहिले. मी काय म्हणतो तुकाराम भाऊ, तू देवलाल भाऊच्या घरी राह नाही तर शिवलालच्या घरी राह, पण चांगले राहा ना. शांताराम भाऊ, आता चांगले नाही आहे तर काय तर आता देवलालच्या घरी राहू राहिलो ना आम्ही बुडाबुडी, मग तो कायले असं जडू राहिला येले देवलालले. जाऊ दे आता, जे झालं ते झालं, आता काय तर फायनल करून टाक म्हणलं या रस्त्याचा. हा जाऊ दे आता, येतेच म्हणलं शिवलाल.
काय बिन अजून आलाच नाही का म्हणलं बुडा? हा येऊ दे ना म्हणलं बुड्याले, काय करते ना काय नाही तर पाहतोच म्हणलं. रस्ता नाही द्यायचा म्हणजे नाही द्यायचा.
अहो पण रस्ता दिला होता ना भूषणाच्या आपण देवलाल भाऊजीले तिथून आपल्या वावरातून. हा मग तुम्ही काय दिले ट्रॅक्टर नेऊन नाही दिला?
अहो झापऱ्या कानाची जास्त बोलू नको तू. दिला जरी असन पण मले त्या देवलालचा ट्रॅक्टर तिथून नेऊ नाही देत मी. हा रस्ता देत नाही म्हणलं त्याले मी.
हो भूषणाच्या आपा जेव्हा येईन ते म्हणत नाही का रस्ता दिलाय म्हणून इथून, मग तर जाऊ द्यास लागत ना त्याले.
चुपचाप बस, तू काही कतर कतर करू नको आणि तू येतो नको म्हणलं तिकडं. मी जातो बरोबर करतो म्हणलं मी. हा तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त हे गोटे फेका.
शिवलाल भाऊ बोलवलं म्हणलं तुला तिकडं, सगळे जण आले. हा तुझ्या घरचा बुडा आलाय, देवलाल काका आहे, शांताराम काका आहे ना सरपंच साहेब बी आहे. चला लवकर, कोणा कोणाला यायचं आहे तर चला लवकर.
आला का म्हणलं माझ्या घरचा बुडा, न देवलाल बी आला ना, हे शांताराम भाऊ न सरपंच साहेब कायले आले? हा त्याचं कोणतं काम होतं?
शिवलाल भाऊ मला काय माहित आता त्याचं कोणतं काम होतं आणि कोणतं नाही तर, मला फक्त तुले बोलवायला पाठवलं आहे. हा चाल लवकर.
ठीक आहे ना, पाहतो ना आता. हा कोण काय म्हणते तर. हा एखाद्याने चम्मच टाकला तर त्याचा चम्मचच टाकतो म्हणलं त्याच्या तोंडात. चाल बरं, चाल लवकर.
काय म्हणतो तुमचा आहे म्हणलं गरम दिमाग, भांडण वांडण काही करू नका, जे काही आहे ते शांततेत करा, ठीक आहे ना?
शांततेत शांततेत काम केलं तर शांततेत करीन न त्यानं जर म्हणलं हा डोक्यावर पाय दिला तर मी शांततेत करणारा माणूस होय नाही.
बापा आता सरपंच साहेब शांताराम भाऊ आले आहे तिथं तर शांततेतच काम होणार आहे. हा ना तुम्ही म्हणलं उद्दासारखे बोलू नका द्यायले काही बी इकडल्या तिकडं.
अ तू हे भाषणबाजी करू नको, मी जातो म्हणलं, तुम्ही हे गोटे फेक जा, मी येत पण हे सगळे गोटे फेकून झाले पाहिजे, ठीक आहे ना? जा रे जबरो. काय लावलं रे शिवलाल तू ना? काय होय म्हटलं सांग, काय लावलं आहे म्हणजे? मी ना काहीच नाही लावलं आहे. मी काय लावणार आहे? मी माया वावरात उभा आहे. अबे तू या वावरात उभा आहे त्याची गोष्ट नाही चालू आहे इथं, रस्त्याची गोष्ट चालू आहे, रस्त्याची. तू ना देवलालचा ट्रॅक्टर जाऊ कोण नाही दिला इथून? आबा कसा जाऊ देईन, वावर मायवाला हे, माया हिशावर वावर आलाय म्हणलं हे, समजले का? हा ना तुम्ही ना दिलाय म्हणलं मला हे दहा एकर वावर. हा मी इथून जाऊ देत नाही म्हणलं ट्रॅक्टर त्या देवलालचा. जाऊ नाही देत ट्रॅक्टर? असा कसा जाऊ नाही देत तर पाहतो बरं मी. बा तुम्ही काही जास्त म्हणलं मधा मधात काही करू नका, समजले का? वावर म्हणलं माया हिशावर आला हे. हा त्या देवलालचं काही वावर होय नाही, माया हिशावर वावर आलाय, मायावाला वावर होय म्हणले. अबे लेका तू एका आजाचा वावर होय बे, तू एका कमाईनं कष्टानं घेतला बे तू वावर. हा लेका हे मायावाला वावर होय म्हणले, मी स्वतः पंचवीस एकर वावर घेतलं होतं. हा माया स्वतःच्या बेशिकवर, समजला का? काही माया बापानं काही वावर नाही दिलं होतं मला. आ, जरी मी माया कष्टानं कमाईनं नाही घेतलं वावर ना, माया आजाचं जरी नसन पण हे माया बापाचं वावर होय ना म्हणजे तुमचं, तर मलाच भेटणार आहे ना वावर. ए लेका वावर मायवाला होय ये, तू यापासून वावर मी केव्हाही घेऊ शकतो वापस, समजला का? म्हणून म्हणतो येले म्हणलं देवलाले जाऊ देत जा म्हणलं इथून. हो देत नाही, काय करतो सांग? नाही जाऊ देत म्हणलं. बे शिवलाल जाऊ देत जा ना बे, जाऊ देत जा ना.
बुड्यानं रस्ता दिला आहे म्हणते इथून देवलालले, मग जाऊ कोण नाही देत तू? काय म्हणलं शांताराम भाऊ, हा आमचा घरचा मॅटर आहे या. हा तुम्ही दोघं काही मंदामध्ये पडू नका, समजले का? तुम्ही अल्लग सल्लग उभे राहा. अबे लेका ते कायले अल्लग राहीन बे? हा तेले न्याय करासाठी बोलवला इथं न रस्ता मी न देवलाले इथूनच दिला म्हणलं तुझ्या वावरातून. देवलाल का म्हणलं त्या जंगलाच्या रस्त्याने जाणार आहे का बे? हा जंगलाच्या रस्त्यानं जाव नाही तर पाण्यातून जाव, पण मी त्याले म्हणलं इथून जाऊ देत नाही. अबे पण लेका तुले मोजून दिलं होतं वावर दहा एकर, तर तुले तेव्हा का म्हटलं होतं देवलालचा रस्ता आहे म्हणलं इथून, तिले जाऊ देत जा जाऊ म्हणलं बंडी ट्रॅक्टर वॅक्टर घेऊन. तू आता लेका आला का म्हणलं तुझ्या जातीवर? हा जाऊ नाही देऊ राहिला त्याले. बा तेव्हा म्हटलं असं तुम्ही ना, पण मी आता मानत नाही. हा मी जाऊ देत नाही. ठीक आहे म्हटलं, तू जाऊ नाही देत ना म्हणलं आता. हा हाय म्हणलं माझ्यापाशी दुसरा उपाय आहे. हा असा कसा जाऊ नाही देत तर पाहतोस आता. कोणता दुसरा उपाय आहे तुमच्यापाशी? हा कोणता उपाय आहे? अबे लेका शिवलाल, हे जे दहा एकर तुले दिला आहे म्हणलं मी ना, ते तुझ्या नावावर नाही आहे, आता बी माझ्या नावावर आहे म्हणलं सातबारा, समजला का? केव्हा म्हणलं तुले उचलून फेकीन म्हणलं त्या सातबाऱ्यातून तर तुला माहित नाही पडणार. अरे बाबा तुकाराम भाऊ असं आहे का ते? हा म्हणजे सातबारा ह्या वावराचा तुझ्याच नावावर आहे का? मग या शिवलाल वावर कसं दिलं तुला? शांताराम भाऊ हे पंचवीस एकर वावर आहे का नाही ते मायाच नावावर आहे म्हणलं सातबारा. येले फक्त कमवा खा फक्त याच्यासाठी दिला म्हणलं मी वावर हे दहा दहा एकर, हा नावावर तर मायाच आहे म्हणलं आता बी. अरे मग काही टेन्शनच नाही का तुकाराम भाऊ? गेले काढून फेकून दे म्हणलं त्या सातबाऱ्यातून शिवलालले. असा कसा जाऊन नाही देत तर पाहू मग, त्याच्यानंतर जर ह्या मस्ती करन तर आहेच म्हणलं समोरचे रस्ते मग. अरे बा शिवलाल, आता तुले करायचं काय? तुले वावर करायचा आहे हे इमानदारीनं पीक पाणी खायचं आहे या वावरातलं, का तुला आता फेक काढून फेकू म्हणलं या वावरातून? ते आबा तुम्ही ना माया नावानं हे वावर केलंच नाही का अजून? या वावराचा सातबारा म्हणलं मायाच नावानं आहे, तू या नावानं केला नाही अजून, म्हणून म्हणतो जास्त काही रंगदारी करू नको. जास्त रंगदारी करशील तर तुले लेका या वावरातून काढून फेकून देईन, तुला काहीच देणार नाही, फुटी कवडी नाही देणार ना वावरातलं काहीच नाही देणार. अरे शिवलाल अबे विचार करून घ्या आता, नाही तर म्हणलं ते सातबारा म्हणलं देवलाल भाऊच्या नावी करून टाका ना अजून. हा पंचवीस एकर म्हणलं देवलाल भाऊच्या नावी लावल्यावर मग तू का करशील? हा आलू शिलशील का? म्हणून म्हणतो का प्रेमानं घे जाऊ दे म्हणलं देवलाल भाऊल्या या रस्त्यानं. ठीक आहे आबा, जा म्हणा इथून. हा देवलाले काय न्यायचा इथून, ट्रॅक्टर न्यायचा आहे, बंडी न्यायची आहे, काय न्यायचं आहे तर जात जा म्हणा घेऊन. आता मी अडवणार नाही म्हणलं याच्यानंतर. आता कसा आला म्हणलं रस्त्यावर? हा आता आला का नाही रस्त्यावर? काय म्हणतो आबा, ह्या देवलालनं म्हणलं बंद्या वावरातून म्हणलं ते ट्रॅक्टर ते बंडी वंडी न्यायला नाही पाहिजे, मायावाली म्हणलं पीक पाणी म्हणलं चंदाडल्या नाही पाहिजे, नुकसान नाही झाल्या पाहिजे. ठीक आहे म्हणलं शिवलाल, मी तुझ्या समोर म्हणलं रस्त्याची मोजणी करून देतो. हा देवलाल म्हणलं त्याच रस्त्यानं म्हणलं तेवढ्याच रस्त्यानं तेवढ्याच जागेतून ट्रॅक्टर तिला कोणती वस्तू न्यायची राहिली तर तिला म्हणलं तेवढ्याच जागेतून न्यावं लागन. ठीक आहे आबा, आता रस्ता म्हणलं तुम्हीच मोजून द्या ना, तेवढ्याच रस्त्यातून म्हणा तिला ट्रॅक्टर बंडी वंडी न्यायची राहिली तर नेत जातो म्हणा, मायावाला नुकसान झालं नाही पाहिजे. ठीक आहे शिवलाल, सगळ्याच्या समोर म्हणलं देवलाल रस्ता मोजून देतो मी. हा हा साईडनं होऊन जा म्हणलं, सगळे मागं होऊन जा, मी देतो म्हणलं मोजून.
तुम्ही दोघे भाऊ ऐकून घ्या म्हणलं देवलाल शिवलाल. हा मी जेवढं म्हणलं देवलालले रस्ता देईन तेवढ्याच अं, रस्त्यातून म्हणलं देवलाल तू ट्रॅक्टर बंडी वंडी तुला न्यायची असन इथून तर नेत जाजो, नुकसान झालं नाही पाहिजे त्या शिवलालचं. काय आबा तुम्ही म्हणलं रस्ता मला कुठून कुठून म्हणतं न्या द्यायचा आहे तर देऊन द्या, पहिलंच सांगून द्या कुठून नेत जाईन म्हणलं ट्रॅक्टर. हा शिवलाल देवलाल शांताराम भाऊ सरपंच साहेब, मी आता त्या झाडाकडे जातो, तिथून सांगतो म्हणलं देवलालले कुठून जायचं आहे ना कुठून नाही तर. ठीक आहे. हे काय म्हणतो देवलाल, मी जिथं उभा आहे तिथून म्हणलं तुझीवाली जागा रस्त्याची सात फूट आहे. किती? सात फूट. आणि त्या मागच्या झाडापासून तिथून म्हणलं आठ फूट राहील. पाहून घे, मी आता जातो त्या झाडाकडे. देवलाल तू बरोबर पाहून घे, मी जिथं उभा आहे म्हणलं या झाडापाशी तिथून तुझी म्हणलं रस्त्याची जागा आठ फूट आहे, न ते तुम्ही उभे आहे तिथून म्हणलं सात फूट. ठीक आहे ना? याच्या म्हणलं बाहेर जायचं नाही म्हणलं, ट्रॅक्टर नाही गेल्या पाहिजे तुझ्या आला ना काहीच नाही, त्या शिवलालचं नुकसान झालं नाही पाहिजे. त्या मधामधीनच तू बरोबर म्हणलं ट्रॅक्टर वॅक्टर न्यायचा. ठीक आहे बा, त्या झाडापासून आठ फूट नाही इकडून म्हणलं सात फूट. ठीक आहे ठीक आहे. म्हटलं ना आता शिवलाल, हा इथून म्हणलं एवढ्याच जागेतून तो म्हणलं ट्रॅक्टर नेन बंडी नेन काही नेव, हा तू काही म्हणायचं नाही म्हणलं त्याले. ठीक आहे बा, ठीक आहे ठीक आहे. झाला रे बा, हा सगळं म्हणलं फायनल झालं म्हणलं, रस्त्याचं मोजमाप बी झाली, हा सगळं झालं, आता काही होणार नाही म्हणलं याच्यानंतर. अरे बा मित्रांनो रस्त्याची म्हणलं मोजमाप झाली, रस्ता मोजून दिला म्हणलं देवलाल भाऊले. आता बिंदास म्हणलं देवलाल भाऊ ट्रॅक्टर बंडी वंडी नेऊ शकते. चला आता रस्त्याची मोजणी झाली आहे, आता म्हणलं व्हिडिओ म्हणलं इथूनच खतम करून टाकू. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा का वाटला तेवढं सांगा. चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर आणत राहतो. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणता नमस्कार नमस्कार नमस्कार.